कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी निवडणूक आयोगाकडून प्रक्रिया सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर रवाना. सीमापार दहशतवादाला मदत पुरवणाऱ्या देशांना दंड ठोठावण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत मागणी. आणि ज्येष्ठ रंगकर्मी आणि राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे माजी संचालक रतन थियाम यांचं निधन. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी भारत निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रियेला सुरुवात केली आहे. या अंतर्गत घोषणेपूर्वीच्या तयारीचा भाग म्हणून राज्यसभा आणि लोकसभेतील नामनिर्देशित सदस्यांचा समावेश असलेल्या मतदारसंघांची तयारी, निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निवडीला अंतिम स्वरूप देणं तसंच यापूर्वीच्या सर्व उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकांशी संबंधित दस्तऐवज तयार करून ते प्रसारित करण्याची कामं सुरू केली असल्याचं आयोगानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. या तयारीच्या टप्प्यानंतर लवकरच उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीची अधिकृत तारीख घोषित केली जाईल असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर रवाना झाले. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. तसंच ब्रिटनचे राजे चार्ल्स यांचीही ते भेट घेतील असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी काल नवी दिल्लीत बातमीदारांना सांगितलं. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी मालदीवच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सव्वीस जुलैला मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिनाच्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. या भेटीत प्रधानमंत्री मोदी मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत असं मिस्री यांनी सांगितलं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षांनी विविध मुद्द्यांवरून केलेल्या घोषणाबाजीनंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब झालं. लोकसभेत आज प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यानंतर बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षण विषयावर चर्चेची मागणी विरोधी पक्षांनी केली. मात्र सभापतींनी आता प्रश्नोत्तराचा तास होणार असून चर्चा विहित नियमानुसार होईल असं सांगितलं. त्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे सभापतींनी सभागृहाचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब केलं. राज्यसभेतही विरोधी पक्षांनी बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षण विषयावर चर्चेची मागणी करत घोषणाबाजी केली. या विषयावर शून्य प्रहरात चर्चा करण्याचं आवाहन उपाध्यक्ष हरिवंश यांनी केलं. मात्र विरोधकांनी घोषणाबाजी सुरू ठेवली. त्यामुळे उपाध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज आधी बारा आणि नंतर दोन वाजेपर्यंत तहकूब केलं.
बिहारमधल्या रेल्वे प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात केलेली तरतूद गेल्या अकरा वर्षात नऊ पटीनं वाढल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. अकरा वर्षांपूर्वी बिहारला रेल्वेसाठीची केवळ एक हजार एकशे बत्तीस कोटी रुपये मिळाले होते. ती तरतूद आता दहा हजार कोटींपर्यंत वाढली आहे. अनेक वर्षांपासून रखडलेले प्रकल्प पूर्ण झाले आहेत. अठ्ठ्याण्णव स्थानकांच्या पुनर्विकासाचं काम सुरू आहे. आठ वंदे भारत आणि पाच अमृत भारत गाड्या बिहारमध्ये सुरू आहेत, असंही वैष्णव यांनी सांगितलं. आज राष्ट्रीय प्रसारण दिन आहे. आकाशवाणीचा वर्धापन दिन. ऐकूया त्याविषयीची माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
श्रोतेहो, तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस या दिवशी देशातलं पहिलं नभोवाणी प्रसारण MUMBAI केंद्रावरून इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या अंतर्गत सुरू झालं. आठ जून एकोणीसशे छत्तीस रोजी भारतीय सार्वजनिक प्रसारण सेवा ALL INDIA RADIO मध्ये रूपांतरित झाली. ऑगस्ट एकोणीसशे सदतीसमध्ये केंद्रीय वृत्तसंस्था अस्तित्वात आली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर एकोणीसशे छप्पन्नमध्ये आकाशवाणी हे नाव ALL INDIA RADIO साठी स्वीकारण्यात आलं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विविध भारती ही जाहिरात प्रसारण सेवा सुरू झाली. पंधरा एप्रिल एकोणीसशे चोपन्न पासून आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग श्रोत्यांच्या सेवेत आहे. विश्वासार्ह आणि ताज्या बातम्या हे आकाशवाणीच्या बातमीपत्रांचं वैशिष्ट्य आहे. रेडिओ हा देशवासियांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असून बहुजन हिताय बहुजन सुखाय या आपल्या ब्रीदवाक्यानुसार आकाशवाणी ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची भूक भागवण्याचं कार्य करत आहे. देशवासियांसाठी महत्त्वाच्या घोषणा तसंच उच्चपदस्थांचे संदेश आकाशवाणीवरून प्रसारित केले जातात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पदावर आल्यापासून मन की बात या कार्यक्रमाद्वारे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी आकाशवाणीवरून देशवासियांशी संवाद साधतात.
आकाशवाणीच्या वर्धापन दिनानिमित्त ठिकठिकाणच्या आकाशवाणी केंद्रांवर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आकाशवाणी MUMBAI तर्फे नामवंत गायक आणि कवींचा सहभाग असलेला घनू बरसे शब्द स्वरांचा हा कार्यक्रम आज आकाशवाणी प्रेक्षागृहात सादर होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सीमापार दहशतवादाला मदत पुरवणाऱ्या देशांना दंड ठोठावण्याची मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत केली आहे. भारताचे स्थायी प्रतिनिधी पी हरीश यांनी सुरक्षा परिषदेतर्फे आयोजित चर्चेत ही मागणी मांडली. ऑपरेशन सिंदूर थांबवण्याची विनंती पाकिस्तानच्या लष्कर परिचालन विभाग प्रमुखांनी केल्यानंतर ते थांबवण्यात आलं. त्यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केल्याचा दावा हरीश यांनी फेटाळून लावला.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज जयंती आहे. यानिमित्त विविध ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात येत असून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. लोकमान्य टिळकांनी देशवासियांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत चेतवली. ज्ञानाच्या बळावर आणि लोकसेवेवर दृढ विश्वास असलेले ते नेते होते, असं मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. थोर क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांच्या जयंतीनिमित्तही प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशातून त्यांना आदरांजली वाहिली आहे. आझाद हे अतुलनीय धैर्य आणि शौर्याचं मूर्तिमंत प्रतीक होते. स्वातंत्र्य लढ्यातली त्यांची भूमिका सदैव प्रेरणादायी आहे, असं प्रधानमंत्री आपल्या संदेशात म्हणाले. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थियाम यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. मणिपूरमध्ये राहणारे थियाम इम्फाळमधल्या रुग्णालयात गेले काही दिवस उपचार घेत होते. उपचारांदरम्यान आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. नाटककार, दिग्दर्शक आणि रंगमंचाला दिवाणखान्यातून बाहेर काढून मोकळ्यावर नेणाऱ्या थिएटर ऑफ रूट्स नाट्य चळवळीचे जनक म्हणून थियाम यांची ओळख होती. भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा त्यांच्यावर प्रभाव होता. तांग ता या युद्धकलेचा आविष्कारही त्यांनी संस्कृत नाटककार भासाच्या उरुभंगम या महाभारत कथेवर आधारित नाटकाच्या सादरीकरणात केला. चक्रव्यूह या नाटकासाठी त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या एडिनबर्ग आंतरराष्ट्रीय महोत्सवात फ्रिंज फर्स्ट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. सम्राट अशोकाच्या जीवनावरचं उत्तर प्रियदर्शी हे त्यांचं नाटक आंतरराष्ट्रीय स्तरावरही गाजलं. रतन थियाम यांनी राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे संचालक तसंच संगीत नाटक अकादमीचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. संगीत नाटक अकादमी पुरस्कार, कालिदास सन्मान असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. केंद्र सरकारनं त्यांच्या रंगभूमीवरच्या कार्याची दखल घेऊन त्यांना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पद्मश्री सन्मान प्रदान केला होता. भारत आणि इंग्लंड दरम्यान पाच कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला चौथा सामना आज मँचेस्टरमध्ये ओल्ड ट्रॅफर्ड इथं होणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. या मालिकेत भारत एक दोननं पिछाडीवर आहे. तीन सामन्यांच्या महिला एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात काल भारतानं इंग्लंडचा तेरा धावांनी पराभव केला आणि मालिका दोन एक अशी जिंकली. भारतीय संघानं दमदार फलंदाजी करत निर्धारित पन्नास षटकात पाच बाद तीनशे अठरा धावा केल्या आणि यजमान इंग्लंडसाठी तीनशे एकोणीस धावांचं लक्ष्य ठेवलं. भारताची कर्णधार हरमनप्रीतनं चौऱ्याऐंशी चेंडूत एकशे दोन धावा केल्या. इंग्लंडच्या संघाला एकोणपन्नास षटकं आणि पाच चेंडूत तीनशे पाच धावा करता आल्या. भारताच्या क्रांती गौडनं सहा बळी घेतले. हरमनप्रीतच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल तिला सामन्यातली आणि मालिकेतली सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान मिळाला.
महागडं फर्निचर असल्याचं भासवून तीस कोटी रुपयांच्या सीमाशुल्काची अफरातफर करणारं जाळं डीआरआय अर्थात महसूल गुप्तचर संचालनालयानं उघडकीला आणलं. डीआरआयला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर डीआरआयनं विविध ठिकाणी केलेल्या छापेमारीत हा घोटाळा उघड झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी निवडणूक आयोगाकडून प्रक्रिया सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर रवाना. सीमापार दहशतवादाला मदत पुरवणाऱ्या देशांना दंड ठोठावण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत मागणी. आणि ज्येष्ठ रंगकर्मी आणि राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे माजी संचालक रतन थियाम यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
श्रोते हो.